नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण गुणाकाराची एक नवीन ट्रिक्स पाहणार आहोत. पहा, जर तीन अंकी संख्यांचा गुणाकार असेल आणि मधोमध जर शून्य असेल तर कोणती ट्रिक वापरायची ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पहा, सुरुवातीला आपण गुणाकार करूयात. आठ पंचे चाळीस, चार हातचे देतो आपण, आठ शून्य शून्य आणि चार आहे तसेच लिहून घेतो. त्यानंतर आठ तरी किती झाले चोवीस. त्यानंतर दुसऱ्या पायरीवरती आपण एक शून्य घेतो. त्यानंतर दुसरा जो अंक आहे शून्य दशकस्थानी त्याने गुणतो आपण, शून्य पाच शून्य, त्यानंतर शून्य गुणिले शून्य शून्य, शून्य गुणिले तीन शून्य. आता तिसऱ्या पायरीवरती दोन शून्य घेतो आपण आणि नंतर सहा आणि पाचला गुणायचं, सहा पंचे तीस, तीन हातचे सहा शून्य शून्य, तीनाशी तीन आणि सहा तरी किती झाले अठरा. आता यांची बेरीज करूयात. पहा, शून्य चार चार पाच आठ आणि एक, काय आला गुणाकार एक लाख पंच्याऐंशी हजार चारशे चाळीस. परंतु परीक्षेमध्ये आपल्याला जर तीन अंकामध्ये जर मधोमध शून्य असेल तर आपल्याला या पद्धतीने गुणाकार करायचा नाही, तर कोणत्या पद्धतीने गुणाकार करायचा ते आपण आता पाहणार आहोत. पहा, पहिलंच उदाहरण आहे तीनशे पाच गुणिले सहाशे आठ. आता हा गुणाकार कसा करायचा पटकन, तर काय करायचं, एकक स्थानी पाच आणि आठ आहे यांचा गुणाकार करायचा. पंचाठ किती झाले चाळीस, ते लिहून घेतलं आपण. त्याचबरोबर शतकस्थानी कोणता अंक आहे तीन आणि सहा, सहा तरी किती झाले अठरा, ती सुद्धा संख्या लिहून घ्यायची. आणि इथे मध्ये कोणती संख्या लिहायची तर सांगतो पहा, आठने तीनला गुणायचं, तिरकस आठने तीनला गुणायचं, किती येणार आठ त्रिक चोवीस आणि सहाने पाचला गुणायचं, सहा पंचे किती झाले तीस, यांची करा बेरीज, यांची बेरीज किती येणार आहे चोपन्न, चोपन्न ही संख्या इथे मधोमध लिहून घ्या. झाला गुणाकार. त्याच पद्धतीने आपल्याला पुढचा गुणाकार सोडवायचा आहे. पहा, सहाशे तीन गुणिले पाचशे सात. आता पहा, सहाशे तीन गुणिले पाचशे सात, सात तरी किती झाले एकवीस, लिहून घेतलं. त्याचबरोबर सहा पंचे किती येणार आहे तीस आणि पुन्हा काय करतो आपण तिरकस गुणाकार, सात सक बेचाळीस अधिक पाच त्रिक पंधरा, यांची बेरीज करूयात. पाच आणि दोन सात, चार अधिक एक पाच, सत्तावन्न, सत्तावन्न ही संख्या इथे लिहून घ्या. ओके, तर या पद्धतीने तुम्ही गुणाकार करू शकता. किती आला गुणाकार तीन लाख पाच हजार सातशे एकवीस. त्याच पद्धतीने हा सुद्धा गुणाकार करूयात आपण. सहा पंचे तीस, सात चौक अठ्ठावीस, पुन्हा काय करणार आपण सहा चौक चोवीस आणि साता पाचा पस्तीस, यांची बेरीज करून घ्या. पाच आणि चार नऊ, तीन आणि दोन पाच, एकोणसाठ. एकोणसाठ ही संख्या कुठे लिहितो आपण मधोमध. तर अशा पद्धतीने दोन लाख पंच्याऐंशी हजार नऊशे तीस हा गुणाकार आलेला आहे. तर अशा पद्धतीने सहज व सोप्या पद्धतीने आपण या पद्धतीचा उपयोग पेपरमध्ये करू शकतो. पाहूयात अजून उदाहरणे.
सहाशे तीन गुणिले चारशे पाच. पहा, एकक स्थानच्या अंकाचा गुणाकार प्रथम करूयात. पाच त्रिक पंधरा लिहून घेतली ती संख्या, पुन्हा सहा चौक चोवीस संख्या लिहून घेतली. आता पाचने सहाला गुणलं तर किती येणार आहे? पाच सहा तीस. त्याचबरोबर चारने तीनला गुणा चार त्रिक बारा, यांची बेरीज करूया दोन आणि चार किती येणार आहे? बेचाळीस. किती येणार आहे? बेचाळीस. तर अशा पद्धतीने आपण हा गुणाकार लिहू शकतो दोन लाख चव्वेचाळीस हजार दोनशे पंधरा. तर अगदी सहज व सोप्या पद्धतीने आपल्याला गुणाकार करता येतो. तीनशे नऊ गुणिले सातशे सहा हा गुणाकार करायचा आहे. तर नऊ सहा किती झाले? चोपन्न. त्याचबरोबर तीन सता एकवीस, साहित्रिक अठरा आणि सात नव्वे त्रेसष्ट यांची बेरीज करून घ्यायची. अठरा आणि त्रेसष्टची आठ आणि तीन अकरा, एक हजार सहा अधिक एक सात, सात आणि एक आठ एक्क्याऐंशी. ही संख्या इथे मधोमध लिहून घ्या. किती आला आला गुणाकार या ठिकाणी? दोन लाख अठरा हजार एकशे चोपन्न. तर अशा पद्धतीने तुम्ही जर मधोमध शून्य असेल आणि तीन अंक असतील तर कोणताही गुणाकार फक्त आणि फक्त पाच सेकंदामध्ये करू शकता. तर अशा पद्धतीने आपण या व्हिडिओमध्ये तीन अंकांचा गुणाकार ट्रिक्स पद्धतीने पाहिलेला आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन ट्रिक्ससह. धन्यवाद.